किमय सॅनिटरी नॅपकिन उत्पादन व MI फाउंडेशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सॅनिटरी पॅड किट वितरणासाठी सुपूर्द करण्यात आले आहे.
सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामध्ये महिला आणि मुलींचे आरोग्य चांगले राहावे म्हणून किमई सॅनिटरी नॅपकिन उत्पादन व MI सक्षम फाउंडेशन यांच्या वतीने सॅनिटरी पॅड किट सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे वितरणासाठी सुपूर्द करण्यात आले. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या आवाहनानुसार पूरग्रस्त भागातील महिला मुलींसाठी मदत करावे असे सांगण्यात आले होते. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत किमई सॅनिटरी नॅपकिन उत्पादन आणि MI सक्षम फाउंडेशन यांच्या वतीने सॅनिटरी पॅडचे किट तयार करून ते महिला व मुलींना मोफत वितरणासाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी किमई सॅनिटरी नॅपकिन उत्पादन कंपनी आणि MI सक्षम फाउंडेशनच्या ॲडव्होकेट अनुराधा गडाळे तसेच वीणा पवार, डॉक्टर राजकुमार कोळी, गायत्री शास्त्री, स्मिता नाईक आदी उपस्थित होते. सोलापूरची कन्या असलेली ॲडव्होकेट अनुराधा गडाळे या सध्या पुण्यात आपला उद्योग व्यवसाय करीत कॉस्मॉस बँकेच्या संचालक म्हणून कार्यरत आहेत. सोलापूरवर आलेली ही नैसर्गिक आपत्ती पाहून त्यांनी थेट सोलापूर गाठत मदतीचा हात पुढे केला आणि महिला मुलींचे आरोग्य पूर परिस्थितीत चांगले राहावे म्हणून त्यांनी हजारो सॅनिटरी पॅडचे किट आणून मोफत वितरण केले.